Lokkranti News आपले स्वागत आहे. राम मंदिर जागा वादात बापू माने यांचे जोरदार प्रत्युत्तर, उपमुख्यमंत्र्यांची भेट घेऊन आमरण उपोषणाचा दिला इशारा. श्रीराम मंदिर जमीन प्रकरणावरून जोरदार खळबळ उडाल्यानंतर बापू माने यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली बाजू मांडत नंदू ताडे यांच्या आरोपांचे जोरदार खंडन केले. गट नंबर अकराशे एकवीस संदर्भात सविस्तर खुलासा करत तालुकाध्यक्ष पदाचा गैरवापर करून खोटे दस्त तयार केल्याचा आरोप करत माने यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन मुंबईतील आझाद मैदान येथे आमरण उपोषण करणार असल्याचे जाहीर केले. माने म्हणाले, बाजारतळ येथील राम मंदिर ही जागा चंद्रनंदन ताडे यांच्या वंशजांची आहे. मात्र नंदू ताडे हे बेकायदेशीररित्या या स्थळाचा ताबा घेण्याचा प्रयत्न करत आहेत. एकीकडे स्वतःला रामभक्त म्हणायचे आणि दुसरीकडे बोकड कापायचे, ही कसली रामभक्ती? श्रीराम मंदिर हे एक पवित्र धार्मिक स्थळ असून त्याच्या व्यवस्थापनाची जबाबदारी पात्र व जबाबदार व्यक्तीकडे असावी. तसेच वेळ प्रसंगी कर्ज काढेल, परंतु राम मंदिराशेजारी हनुमान मंदिर उभे करणार. आपल्यावर केलेले आरोप निराधार असल्याचे सांगत माने पुढे म्हणाले, माझ्यावर भूमाफिया, दहशतवादी असे गंभीर आरोप करण्यात आले. मात्र हे सर्व आरोप पुराव्याशिवाय आहेत. मी फुले शाहू आंबेडकर विचारांचा कार्यकर्ता असून वंचित, उपेक्षितांसाठी नेहमीच कार्यरत राहिलो आहे. वेळोवेळी त्यांचे पुनर्वसन केले आहे. या पत्रकार परिषदेला चंद्रनंदन ताडे, शिवाजी लक्ष्मीकांत ताडे, जमुनाबाई ताडे, लक्ष्मीबाई ताडे, मंजुश्री ताडे, संदीप उमाप, रमेश मखरे, उदय माने यांच्यासह बीएम ग्रुपचे कार्यकर्ते उपस्थित होते. राम मंदिर जागा प्रकरणी आता संघर्ष अधिक तीव्र होण्याची शक्यता असून प्रशासनाने या प्रकरणात तत्काळ लक्ष घालावे, अशी मागणीही माने यांनी यावेळी केली.
शिंदे गट या गटाचे तालुका अध्यक्ष नंदकुमार ताडे यांनी जे काल आरोप टाकले, माझ्यावर टाकले, परत धाकोजी सखाराम ताडे यांच्या वंशावर टाकले, हे सगळे आरोप खोटे आहे. खरी परिस्थिती बासष्ट साली वंशावळ होऊन वाटपपत्र झालं, त्या टायमाला नंदकुमार ताडे ह्यांचा जन्म बी नव्हता. त्या टायमाला वंशावळ इथं धडधडीत लिहिले, धाकोजीचा मुलगा गंगाधर, गंगाधरचा मुलगा रूपचंद, रूपचंदचा मुलगा सारंग आणि इकडं धोंडीबाचा मुलगा त्रिंबक आणि प्रल्हाद. मग आता बासष्ट साली हुकुमनामा जर कोर्टात होत असन वंशावळप्रमाणे वाटपपत्र, तर मग हे चंद्रनंदन ताडे, हे शिवाजी ताडे हे कोणाचे वारीस समजायचे आपण? मग धाकोजीने जे खरेदीखत केलेली आहे गट नंबर बाराशे सातची, त्या गटामध्ये काही जागा घर जागा व जमिनीसाठी व पंचासाठी खाली परत एक चतुर्सीमा रामाच्या मठासाठी लिहिलेली आहे व त्याला चतुर्सीमा दिलेली आहे, ते सगळं एका खरेदी खतातच आहे. मग अनलिगल रामाची जागेची खरेदी खत कुठं झाली?
रामाची जागा ही एकदम सुरक्षित आहे, मंदिर सुरक्षित आहे आणि मंदिर सुरक्षित राहणार, पण त्याच्यामध्ये जे अनलिगल वारसानी जे घुसलेले आहे, दोन ॲफिडेविट तयार करणारे, एक ॲफिडेविटमध्ये स्वतःच्या चुलत बहिणीच्या वारसाने मी ह्या गटात आलोय असं म्हणतात व दुसऱ्या गटात त्या चुलत बहिणीच्या वडिलांना बायकोच नव्हती, लग्नच झालं नाही असा ॲफिडेविट करणारा एकनाथ शिंदेचे तालुका अध्यक्ष नंदकुमार ताडे. म्हणून मी आव्हान केलं तहसीलदार साहेब, ह्या गोष्टीवर तुम्ही लवकरात लवकर ताबडतोब काय असन तुमची बैठक असन काय असन हे कागदपत्र आम्हा दोघांना नोटीस काढा, बाप्पू मानेला नोटीस काढा, चंद्रनंदनला नोटीस काढा आणि नंदू ताडेंना नोटीस काढा व याची शहानिशा करून जर कोण त्यात गुन्हेगार असला तर त्याच्यावर गुन्हे दाखल करा, अन्यथा आम्ही आझाद मैदानावर एकनाथ शिंदे साहेबांचा व नंदकुमार ताडेंचा फोटो लावून उपोषण करणार आहे. तो आम्हाला धमकी देतो, एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री, तुम्हाला आम्ही तडीपार करू, तुम्हाला आम्ही हे करू, तुमच्यावर मोका लावू, पोलीस स्टेशनला एकनाथ शिंदे साहेबांचा फोन येईन, तुम्हाला असं करू, तुम्ही पुढचा प्रश्न जर उचलला तर. पण आम्ही उद्या जेलमध्ये जायला भेणार नाही, पण खरी परिस्थिती मांडायला एकनाथ शिंदे साहेब मी मुंबईला येऊन तुमच्या मंत्रालयासमोर उपोषण ठेवून हे दोन ॲफिडेविट दाखवीन. लेटर पॅडचा कुठंही गैरफायदा केलेला नाही म्हणतात. तहसीलदारमध्ये त्यांनी अपील केले, त्यांचं लेटर पॅड हे करून ते माझ्याकडे पुरावा आहे. हे बघा, लेटर पॅडवर त्यांनी तहसीलदारला हे केलेलं आहे की तुम्ही ही जमीन एकशे किती एकशे पंचावन्न हे सगळे नावं कट करा व तिथं रामाचं मंदिराचं नाव लिहा. आम्हाला अभिमान आहे राम मंदिराचं नाव, पण तू कोण सांगणार, तू अनलिगल आलेला आहे. शिंदे साहेब, आम्ही तुमच्याकडे प्रस्ताव घेऊन येतो, ही एक ही जे काय असेल जमीन ही सगळी आम्ही रामाला देणार, पण ह्या पहिलं हे दोन ॲफिडेविटचं काय ह्याचा तुम्हाला आम्ही पहिलं जाब विचारणार. ठीक आहे, ही जमीन आम्हाला नाही, आमची नाही, ह्यांची नाही, आमचं खरेदीखत खोटं, आम्ही जेलमध्ये बी जायला तयार आहे, पण त्याच्या अगोदर हे दोन ॲफिडेविट कसे केले ह्याचा आम्हाला तुम्ही उत्तर द्या एकनाथ साहेब. आम्ही कोणत्या पक्षात नाही, आम्ही सामाजिक काम करतो, आम्ही आम्ही कोणाच्या आद्यात नसतो, कोणाच्या मध्यात नसतो, आमचं काम असे काम असतं. आणि हे आणि राम शिंदे साहेबांवर आरोप करतो, तिथं आमचे वाडगे साहेबांवर आरोप करतो, आमचे मंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना मी मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी त्याचा त्यांचा विचार करून त्यांना दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदाराचे सभापती बनवले. मग जर ते सभापती जर आमच्या श्रीगोंदा तालुक्याच्या शेजारचे असतील तर आम्ही कटावट लावायचा आम्हाला हक्क आहे का नाही? का ह्यांनीच मुग मक्त मक्तेदारी केले की ह्यांनीच कटावट लावायचे आणि हेच स्वतःला मी मी भाजपचा कार्यकर्ता आहे, मी शिवसेनेचा आहे, मी अजित गटाचा आहे, हे पद्धतीचं काम करायचं का? ब शिंदे साहेब आहे, संतोष शिंदे साहेबांनी त्यांना एका या सभेमध्ये विचारलं, अरे तू तिकडं ह्या पद्धतीने वागतो आणि इकडं काय बोलतो, त्याची सभा बंद केली. तसंच एकनाथ साहेब साहेब तुम्हाला मी विनंती करतो, हात जोडून विनंती करतो की अशा व्यक्तीला तुम्ही ठेवू नका जो व्यक्ती एका व्यक्तीच्या वारसाच्या नोंदीचा ॲफिडेविट करतो आणि दुसऱ्या त्या व्यक्तीलाच म्हणतो की तुला तुझं लग्नच झालं नाही, तुला वारीस नाही आणि तुझी इस्टेट मी विकणार, आणि ती इस्टेट विकली त्यांनी.
बरं, ह्या जागेचा जो वाद आहे तो तुम्ही जमीन खरेदी केल्यानंतर किंवा जागा खरेदी केल्यानंतर कसा उफाळून आला?
हे
आणि आणि जर त्यांनी जे कागदपत्र सादर केलेत किंवा पुढं जे होईल ते होईल, पण ती जागा जर समजा तुम्हाला मिळाली तर त्या जागेचं पुढं काय करता?
येऊ का आता त्यांनी आमच्यावर आरोप केलेला आहे, आम्ही श्री रामप्रभूची जागा विकत घेतलेली. जर शेजारी आमच्या रामप्रभूंना सहा गुंठे म्हणून उतारा आहे, जर ही जागा उद्या आमच्या नावाने जरी झाली निकाल लावून तरी आम्ही ती श्रीरामालाच देणार. आम्ही आम्ही विचार केला, ठीक आहे, आपण काय करू, त्याच्या शेजारी आपण हनुमानांचं मंदिर बांधू, ज्यांना आपण रामाचे काय बोलतो सेवक, ज्यांनी सीता माईला भेटण्यासाठी सात समुद्र पार करून गेलते, त्यांचं मंदिर बांधू, मग तिथं तर आपला अधिकार राहील. म्हणून आम्ही हे सगळा अट्टातट्टा केलेला आहे आणि तिथं आम्ही मंदिर बांधणारच आणि मंदिर होणारच श्रीरामाच्या मंदिराच्या शेजारी, आणि तिथून आम्ही अनलिगल माणूस बाहेर काढणारच. जर आम्हाला तिथं नगरपालिकेने किंवा प्रशासनाने किंवा तिथलच्या कोणी गुंडांनी अडवायचा प्रयत्न केला, आम्हाला तिथं काही मारहाण झाली तर त्याचं सर्वस्व जबाबदारी शिवसेना नेते एकनाथ शिंदे गटाचे तालुका अध्यक्ष नंदकुमार ताडे राहतील, याची सगळ्यांनी दक्षता घ्यावी ही नम्रतेची विनंती. तू अनलिगल बिनबुडाचे आमच्यावर आरोप करतो, भूमाफिया, आतंकवादी, गोरगरिबांचे जागे लुटले, इथं काय काय समाजाचे माणसं हे हे माणसांना वाडगे साहेबांनी स्वतःच्या संस्थेमधून कर्ज काढून घरं बांधून दिले व वाडगे साहेबांनी स्वतःची जागा मोकळी करून घेतली, पण वाडगे साहेबांनी त्यांच्यावर दावा नाही केला. मग वाडगे साहेबांनी माझं मला राम शिंदेची गाठ घालून दिली आणि काय काय तुझी बोलायची पद्धत आहे? तू खरंच तालुका अध्यक्ष आहे का? मला तालुका अध्यक्ष वाटत नाही. तू तू कुठंतरी एखादा गल्लीतला टुकार माणूस असल्यागत तुझी भाषा आहे. तू एकही कागद पत्रकारांना दिला का की मी ह्या पद्धतीने राम मंदिराच्या जाग्यात वंशाने आलो आहे? तर त्या टायमाला तुझा जन्म बी नव्हता, त्या टायमाला धाकोजीचं नाव आहे, धोंडीबाचं नाव आहे, आणि त्या टायमाला हुकुमनामा झाला आणि तू म्हणतोय धाकोजीला. आणि मग हे कुठले पाकिस्तानचे आहे का? हे ताडे कुठले?
हा चौथा खांब आहे पत्रकारांचा लोकशाहीमधला, म्हणून मी आज बोलतोय. नशी मला संविधानाने अधिकार जर नसता दिला तर मी बोललो नसतो. मला संविधानाने अधिकार दिला म्हणून बोलतो.
जे राम मंदिर आता ज्या ठिकाणी उभं आहे ते राम मंदिराचीच जागा आहे की तुम्हाला मान्य आहे का?
हो, ती राम मंदिराची जागा आहे चोवीस अठ्ठेचाळीस आणि ती राम मंदिराचीच राहणार, पण तिथं खरा वारीस येणार. खरा वारिसाला अधिकार द्या. मी एकनाथ शिंदे साहेबांना हात जोडून पाया पडून विनंती करतो, देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो, जो खरा वारीस आहे धाकोजीचा त्या व्यक्तीला तिथं द्या. धर्मादाय आयुक्ताचे प पेपर काढा, त्याच्यामध्ये लिहिला तो की एकही वारीस शिल्लक नाही. अरे इतकं खोटं. आणि कुशाल म्हणतो मी त्या ट्रस्टचा अध्यक्ष आहे. दाखव ऑडिट. जर त्या शब्दाला जर तू परत जर बोलला तर आम्हाला कायद्याने उतरावं लागन. मग तुला ऑडिट दाखवावं लागन, तुला कागदपत्र दाखवावं लागत्यान, तुला मंदिर कसं बांधकाम केलं हे दाखवावं लागन, तू कोणची संस्था केली हे दाखवावं लागन. हे बोलायला लावू नको आम्हाला. आम्हाला रामप्रभूच्या मंदिराला मिठीच नाही धरायचं. राम मंदिरा राम मंदिराची जागा आहे, राम मंदिर राहणार आणि राम मंदिराचा खरा वारीस तिथं येणार. जय श्रीराम.
Lokkranti News साठी किशोर मचे, श्रीगोंदा.